आपण पाहत आहात शिवभीमक्रांती महाराष्ट्र न्यूज चॅनल.
अण्णाभाऊ साठे विकास महामंडळाच्या वतीने लॉटरी पद्धतीने लाभार्थ्यांची निवड करण्यात आली आहे. साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे विकास महामंडळ मर्यादित, जिल्हा कार्यालय परभणी यांच्या वतीने महाराष्ट्र शासनाच्या सामाजिक न्याय विशेष सहाय्य विभागाच्या अंतर्गत अनुसूचित जातीतील मातंग तत्सम 12 पोट जातीतील समाजाच्या सामाजिक तथा आर्थिक मदत व्हावी तसेच उद्योग व्यवसायासाठी प्रोत्साहन मिळावे या हेतूने सन 2023-24 या आर्थिक वर्षाकरिता NFDC सुविधा कर्ज योजनेअंतर्गत तसेच MSY महिला समृद्धी योजनेअंतर्गत पात्र लाभार्थ्यांची निवासी उपजिल्हाधिकारी तथा निवड समितीचे अध्यक्ष श्रीमती अनुराधा ढालकरी यांच्या प्रमुख उपस्थितीत चिठ्ठ्यांद्वारे लॉटरी पद्धतीने निवड प्रक्रिया 24 सप्टेंबर रोजी समाज कल्याण कार्यालयातील सभागृहात करण्यात आली. या कार्यक्रमास निवासी उपजिल्हाधिकारी अनुराधा ढालकरी, समाज कल्याण प्रतिनिधी निरीक्षक SG Chitekar, जिल्हा व्यवस्थापक RN Pawar यांची उपस्थिती होती. या दोन्ही योजनेअंतर्गत 2023-24 या वर्षातील एकूण प्राप्त प्रस्ताव तसेच पात्र प्रस्तावाबाबत माहिती देण्यात आली. NSFDC सुविधा कर्ज अंतर्गत लाभार्थी निवडीचे उद्दिष्ट 50 असून पात्र लाभार्थी पुरुष 175 व महिला लाभार्थी 63 असून एकूण 238 पात्र लाभार्थ्यांचे चिठ्ठीद्वारे लॉटरी पद्धतीने निवड करण्यात आली. तसेच महिला समृद्धी योजनेअंतर्गत लाभार्थी निवडीचे उद्दिष्ट 30 असून ग्रामीण व शहरी पात्र लाभार्थी महिला 40 अशी लॉटरी पद्धतीने निवड प्रत्यक्षरित्या करण्यात आली. सदरील कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी समाज कल्याण निरीक्षक SD Chitekar, महामंडळाचे कर्मचारी RV Bhosale, VV Waghmare, SD Jadhav, Daivshala Kamble आदींनी परिश्रम घेतले.
आता उद्दिष्ट 50 होतं, त्याच्यामध्ये पुरुष 60% आणि महिला 40% काढायचे होते आपल्याला. त्यापैकी आपण पात्र अर्ज आले होते 251, त्यापैकी पात्र ठरले 238 आणि अपात्र ठरले 13. हे सुविधा कर्ज योजना झाली. महिला समृद्धी योजनेचं 30चं उद्दिष्ट होतं, त्याच्या अगेन्स्ट 46 प्राप्त झाल्या होत्या आणि पात्र 40 ठरल्या होत्या, अपात्र 6 ठरल्या होत्या. तर त्याच्याप्रमाणे मान्य निवासी उपजिल्हा अधिकारी, अपर जिल्हाधिकारी माननीय काळे साहेबांच्या उपस्थितीची मंजुरी घेतलेली आहे. त्याच्यानंतर मान्य निवासी उपजिल्हाधिकारी माननीय ढालकरी मॅडम त्यांच्या हस्ते चिठ्ठीद्वारे लकी ड्रॉ पूर्ण हे लॅटरी पद्धतीने झालेले आहे आणि त्याच्यामध्ये काय लाभार्थ्यांना चांगल्या सहकार्य.
लाभार्थी समाधानकारक आहेत.
समाधानकारक आहेत, समाधानकारक.
अतिशय चांगल्या पद्धतीने आपल्या वतीने ही योजना.
हो, हो.
लाभार्थ्यांमध्ये कोणत्याही प्रकारचा गैरसमज इथून पुढची नेमकी प्रक्रिया कशी असणार आहे, जेणेकरून त्यांच्यामध्ये गैरसमज निर्माण होणं की आम्हाला भेटलं नाही, आम्हाला भेटलं
नाही, नाही, यावर्षी टार्गेट नव्हतं. यावर्षीचं जे टार्गेट आहे त्याच्यामध्ये उर्वरित लाभार्थी आहेत आपले, म्हणजे लकी ड्रॉ म्हणून नाही आलेले, अशा लाभार्थ्यांना आम्ही पुन्हा फॉर्म देणार आहोत. आता फॉर्म दिल्यानंतर या चालू वर्षात आपण त्याचे उद्दिष्ट पूर्ण, ज्याचे लाभार्थी येतील त्याचे आम्ही पूर्ण करू उद्दिष्ट.